आता आणि त्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहे, याचा मला विशेष आनंद आहे. आणि म्हणून माझ्या तमाम लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ शेतकरी सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे पहिल्यांदा गोंदियामध्ये एवढी मोठी सभा होती आहे, इतनी बड़ी सभा पहली बार हो रही है, इसलिए मैं आप सभी लोगों का अभिनंदन करता हूं, आपको बहुत बहुत धन्यवाद देता हूं. विकासाचं पर्व, परिवर्तनाचं पर्व आता सुरू झालेलं आहे. परिवर्तन पाहिजे ना तुम्हाला, परिवर्तन पाहिजे, विकास पाहिजे. आणि मग म्हणून गोंदियावर भगवा फडकवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. शिवसेनेला मत म्हणजे धनुष्यबाणाला मत, शिवसेनेला मत म्हणजे विकासाला मत, हे मी सांगायला आपल्याकडे आलेलो आहे. तुमच्या एका मताने नशीब पालटेल शहराचे. गोंदियाच्या मतदारांनो, दाबा बटन धनुष्यबाणाचे, हे मी सांगायला आलेलो आहे आपल्याला. आणि म्हणून गोंदियाचा विकास झाला पाहिजे म्हणून आपण डॉक्टर प्रशांत कटरे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. नगराध्यक्ष एक सुशिक्षित डॉक्टर आहे आणि हा स्वच्छ चारित्र्याचा आहे, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा आणि म्हणूनच एक नवीन चेहरा, पाटी कोरी आहे. आतापर्यंतचे लोक काय काय त्यांनी केलंय तुम्हाला माहित आहे, परंतु डॉक्टर प्रशांत कटरे एकदम नया फ्रेश कॅन्डिडेट, बरोबर आहे, आणि डॉक्टर पण आहे. कोणाच्या पोटात दुखत असेल, कोणाला त्रास असेल, कोणाला जळजळ मळमळ असेल तो उसको भी दवा दे देना. और होम्योपैथी का है, बोले जड़ से निवारण करते हैं उसको, मुळासकट. आणि शहरातल्या मी डॉक्टर नसलो तरी मी ऑपरेशन करतो, केलंय ना ऑपरेशन मोठं, का अशी इकडे बसलेला आहे.
आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला हे व्हीआयपी कल्चर जे आहे, हे व्हीआयपी कल्चर आपल्याला मोडून काढायचं आहे. आणि म्हणून या व्हीआयपी कल्चर आपल्याला सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा आहे. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आपल्याला आणायचे आहे. आमचा जन्म सोन्याचा चमचा घेऊन आला नसला तरी सुद्धा या तुमच्या सगळ्यांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस आम्हाला आणायचे आहेत, यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणी इकडे आहे. मी मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली. काही लोकांनी त्याला विरोध केला, काही लोक कोर्टात गेले, काही लोकांनी म्हणाले ही योजना फक्त चुनावी जुमला आहे. परंतु तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होता, आम्ही ठरवलं आणि ती योजना सुरू केली आणि ती योजना आता सुरू झालेली आहे. तुमची ओवाळणी दर महिन्याला भेटते ना तुम्हाला. आणि म्हणून तुमची योजना कोणी माईक आला आला तरी बंद होणार नाही. लाडक्या बहिणीने इतिहास घडवलाय, इतिहास घडवलाय. या महायुतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एवढं बहुमत दिलं की आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कधी दोनशे बत्तीस जागा विधानसभेच्या आल्या नव्हत्या, त्या माझ्या लाडक्या बहिणींमुळे आल्या, लाडक्या भावांमुळे आल्या. आणि म्हणून मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आम्ही तुम्हाला फक्त पंधराशे रुपये थांबवणार नाही, तुम्हाला स्वतःच्या पायावर आम्ही उभं करणार, स्वतःच्या पायावर उभा करणार. छोटा मोठा व्यवसाय तुम्हाला करता येईल. माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी लखपती झाल्या पाहिजे, लखपती, यासाठी योजना आपण आणतो आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. लाडकी बहीण योजना आपण केली, लेक लाडकी लखपती योजना केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत दिली ना, पचास पन्नास टक्के सूट दिली ना एस टी मध्ये आपण महिलांना. एस टी वाले म्हणाले अरे तो तोट्यामध्ये जाईल.